नाईल नदी ही जगातील सर्वात लांब नदी आहे. नाईल नदीची लांबी 4180 मैल इतकी आहे. आफ्रिका खंडातील उत्तरेला सहारा वाळवंटाच्या पूर्व भागातून नाईल नदी वाहते. तिच्या खोऱ्यात जगातील एक समृद्ध प्राचीन नागरी संस्कृती बहरली. ती संस्कृती म्हणजे इजिप्तची प्राचीन संस्कृती. नाईल नदीला दरवर्षी पावसाळ्यात पूर येतो. नाईल तिच्या काठावर जो गाळ आणून टाकते, त्यामुळे तिच्या काठची जमीन अत्यंत सुपीक झालेली आहे. इजिप्तमधील प्राचीन संस्कृतीचे लोक ठिकठिकाणी बंधारे घालून नाईलच्या पुराचे पाणी साठवत असत. त्यातील गाळ खाली बसला की त्या पाण्याचा वापर सिंचनासाठी केला जाई. नाईल नदी ही घरगुती वापरासाठी आणि शेतीच्या वापरासाठी गोड्या पाण्याचा एक अत्यंत महत्त्वाचा स्रोत आहे.